नमस्कार, किमंतु लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिवाजी महाराज आणि त्यांचे गुरु या मालिकेमध्ये आज आपण बोलणार आहोत दादोजी कोंडदेव यांच्याविषयी. दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु आहेत का नाही या विषयाची जर खरी माहिती आपल्याला करून घ्यायची असेल तर आपल्याला दादोजी कोंडदेव यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य यांची तर्कशुद्ध चिकित्सा करणं गरजेचं आहे. ही चिकित्सा करताना जे प्रश्न उपस्थित होतील त्या प्रश्नांची उत्तरं देणं गरजेचं आहे. या प्रश्नांची उत्तरं देताना जे संदर्भ ग्रंथ बखरी, शकावल्या, तारखा यांचे उल्लेख येतील ते उल्लेख आज मी इथे जाणीवपूर्वक टाळत आहे, कारण संदर्भासहित स्पष्टीकरण देण्याच्या प्रयत्नामध्ये पुष्कळ वेळा विषयांतर होण्याची किंवा कालापे होण्याची शक्यता जास्त असते. चला तर मग जाणून घेऊया दादोजी कोंडदेव यांच्याविषयी. दादोजी कोंडदेव यांच्याविषयी जाणून घेताना पहिला प्रश्न उपस्थित होतो की दादोजी कोंडदेव यांचं मूळ गाव कोणतं? दादोजी कोंडदेव यांचं मूळ गाव मलठण आहे याबद्दल सर्व इतिहासकारांमध्ये एकमत आहे. पण हे मलठण गाव नेमकं कोणत्या ठिकाणी आहे याबद्दल मात्र इतिहासकारांमध्ये दुमत आहे. काही इतिहासकारांच्या मते दादोजी कोंडदेवांचं मूळ गाव हे पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या पाटस जवळचं मलठण हे गाव आहे. पण काही इतिहासकारांच्या मते दौंड जवळ एक मलठण म्हणून गाव आहे, ते गाव दादोजी कोंडदेवांचं मूळ गाव आहे. कारण नुकतंच आदिलशहानी गदरच्या देसाईला पाठवलेलं एक पत्र आपल्या हाती आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये दादोजी पंडित मलठणकर यांच्याकडून आपण सैन्याला रसद घेऊन जावी असा हुकूम आहे. त्यामुळे इतिहासकारांमध्ये दादोजी कोंडदेवांच्या गावाबद्दल किंवा गावाच्या नावाबद्दल एकमत असलं तरी ते गाव नेमकं कोणतं याबद्दल एकमत नाही आहे. खरं तर हा एक संशोधनाचा विषय आहे, त्यामुळे आपण आता त्याच्याबद्दल जास्त काही बोलणार नाही आहोत. दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु आहेत की नाही हे समजून घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट ही माहीत असणं गरजेचं आहे की दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये कधी आले. दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांच्या आयुष्यात कधी आले या प्रश्नाचा उगम दादोजी कोंडदेव शहाजी राजांच्या चाकरीमध्ये कधी आले इथपासून सुरू होतो. त्यामुळे सर्वात आधी आपण दादोजी कोंडदेव शहाजी राजांच्या चाकरीत कधी आले हे समजून घेणार आहोत. कारण पुष्कळ लोकांचा असा गैरसमज आहे की दादोजी कोंडदेवांनी तह आयात शिवाजी महाराजांना सर्व काही शिक्षण दिलेलं आहे आणि दादोजी कोंडदेव पुरातन काळापासून किंवा शहाजी राजे जेव्हा मनसबदार झाले किंवा त्यांना पहिली जहागीरदारी मिळाली तेव्हापासूनच शहाजी राजांच्या सेवेमध्ये आहेत आणि ते शिवाजी महाराजांना आधीपासून ओळखत होते किंवा शहाजी राजे दादोजी कोंडदेवांना खूप आधीपासून ओळखत होते. त्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांच्या शिक्षणाची जबाबदारी दादोजी कोंडदेवांवर सोपवली. पण इतिहासामध्ये जे संदर्भ मिळतात त्यामध्ये वास्तव काही वेगळंच आहे.
दादोजी कोंडदेव हे शहाजीराजांच्या चाकरीमध्ये इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये आलेले आहेत. सोळाशे छत्तीस ही तारीख घेण्याचं कारण असं की दादोजी कोंडदेव हे मलठण गावचे कुलकर्णी होते आणि आदिलशाहीच्या चाकरीत होते. कालांतराने त्यांची पदोन्नती होत कधीतरी ते मधल्या काळामध्ये कोंढाणा या किल्ल्याचे सुभेदार झाले. शहाजीराजे सतत राजकारणाच्या निमित्ताने किंवा त्यावेळच्या परिस्थितीमुळे वेगवेगळ्या बादशहांच्या चाकऱ्या बदलत असत. शहाजीराजांनी निजामशाही, मुघलशाही, आदिलशाही अशा वेगवेगळ्या बादशांच्या पदरी वेळोवेळी वेगवेगळ्या कारणांसाठी नोकरी केली. पण सरते शेवटी जेव्हा निजामशाही बुडाली तेव्हा सोळाशे छत्तीस साली शहाजीराजे आदिलशाहीच्या चाकरीमध्ये स्थिरावले. शिवभारतमध्ये एका ठिकाणी असा उल्लेख आढळतो की ज्यावेळी सोळाशे छत्तीस साली शहाजीराजे आदिलशाहीच्या चाकरीमध्ये आले त्यावेळेला दादोजी कोंडदेव आणि कान्होजी जेधे हे दोघे जण शहाजीराजांकडे गेले आणि त्यांनी स्वतःला शहाजीराजांच्या सेवेमध्ये सामावून घेण्याची इच्छा प्रकट केली. काही संदर्भ ग्रंथामध्ये असा उल्लेख आढळतो की शहाजीराजांनी स्वतःहून दादोजी कोंडदेवांना विजापूरच्या चाकरीतून स्वतःच्या चाकरीमध्ये सामावून घेण्याची विनंती केली. या दोन्ही गोष्टी जरी वेगवेगळ्या असतील किंवा वेगवेगळ्या संदर्भ ग्रंथामध्ये अजून वेगवेगळे उल्लेख आढळत असतील तरी त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट सामायिकपणे अशी लक्षात येते की आधिकारिकरित्या शहाजीराजांच्या चाकरीमध्ये दादोजी कोंडदेव हे सोळाशे छत्तीस सालीच आले. आता इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की शिवाजी महाराजांचा जन्म सोळाशे तीस साली झाला आणि दादोजी कोंडदेव सोळाशे छत्तीस साली शहाजीराजांच्या चाकरीमध्ये आले. याचा अर्थ दादोजी कोंडदेव शहाजीराजांच्या नोकरीमध्ये किंवा शहाजीराजांच्या पदरी खूप काळ आधी का आधीपासून नव्हते. शिवाजीराजांचा जन्म सोळाशे तीस साली जेव्हा शिवनेरी या किल्ल्यावर झाला त्यावेळी शहाजीराजे निजामशाहीच्या वतीने मुघलांशी लढण्यामध्ये बिझी होते. त्यामुळं शहाजीराजांना या राजकारणाकडे किंवा पुण्याच्या जहागिरीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नव्हता. शिवाजीराजांचं सर्व बालपण सोळाशे तीस ते सोळाशे छत्तीस या धामधुमीच्या काळामध्ये शिवनेरीच्या किल्ल्यावरच व्यतीत झालेला आहे. सोळाशे छत्तीस नंतर जेव्हा शहाजीराजे आदिलशाहीमध्ये आले त्यावेळेला शहाजीराजांना कर्नाटकच्या मोहिमेवर जाण्याचा हुकूम मिळाला. त्या काळामध्ये कर्नाटकमध्ये शहाजीराजांना राहण्यासाठी वाडा नव्हता. तो वाडा त्यांनी कंपिली येथे बांधण्याचं ठरवलं. पण तो वाडा बांधून होण्याच्या आधी काही काळ शिवाजीराजांनी कुठे राहावं असा प्रश्न निर्माण झाल्यानंतर शिवा शहाजीराजांनी पुण्यापासून कात्रज घाटाच्या पुढे एक खेड नावाचं गाव आहे तिथे वाडा बांधून शिवाजीराजे आणि जिजामातेची राहण्याची सोय केली आणि तो वाडा बांधण्याचा आदेश दादोजी कोंडदेव यांना दिला. त्या वाड्यामध्ये शिवाजीराजे आणि जिजाबाई यांचं वास्तव्य अंदाजे सहा महिने किंवा वर्षभर एवढंच राहिलं. त्या काळी शिवाजीराजांचं वय हे फक्त सहा वर्ष होतं. त्यानंतर सोळाशे छत्तीस साली शिवाजीराजे खेडवरून शहाजीराजांकडे बेंगलोरला निघून गेलेले आहेत. सोळाशे छत्तीस नंतर सोळाशे बेचाळीस सालापर्यंत शिवाजीराजे हे शहाजीराजांकडे बेंगलोरलाच राहिलेले आहेत. सोळाशे बेचाळीस साली शिवाजी महाराज बेंगलोरवरून परत एकदा पुण्याला परत आलेले आहेत. आता या सगळ्या घडामोडींच्या मागे म्हणजे सोळाशे छत्तीस मध्ये शिवाजी महाराज बेंगलोरला का गेले किंवा सोळाशे छत्तीस मध्ये शिवाजी महाराज बेंगलोरवरून पुण्याला परत का आले, या सगळ्या गोष्टींमध्ये चिंतनाची अत्यंत गरज आहे. कारण इतिहासकारांमध्ये या गोष्टीबद्दल मतभेद आढळतात. वेगवेगळ्या बखरींमध्ये शिवाजी महाराजांच्या बेंगलोरला जाण्याची आणि शिवाजी महाराजांची बेंगलोरवरून परत येण्याची वेगवेगळी कारणं आढळतात आणि तो एक स्वतंत्र संशोधनाचा आणि विचाराचा विषय आहे. त्यामुळे आपण आता त्या विषयावर इथे बोलणार नाही आहोत. आपण फक्त एवढीच गोष्ट लक्षात ठेवणार आहोत की सोळाशे बेचाळीस साली शिवाजी महाराज बेंगलोरवरून पुण्याला परत आले, म्हणजे दादोजी कोंडदेव आणि शिवाजी महाराज यांचा संपर्क परत एकदा सहा वर्षांनी झालेला आहे. आणि यावेळी सोळाशे बेचाळीस पासून ते सोळाशे सत्तेचाळीस सालापर्यंत म्हणजे दादोजी कोंडदेव यांच्या मृत्यूपर्यंत पाच वर्ष दादोजी कोंडदेव आणि शिवाजी महाराज हे एकमेकांच्या संपर्कामध्ये राहिलेले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दादोजी कोंडदेवांची भूमिका शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये किंवा शिवचरित्रामध्ये नेमकी काय होती आणि दादोजी कोंडदेवांची भूमिका ही स्वराज्य निर्मितीच्या कार्यामध्ये नेमकी काय होती हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी दादोजी कोंडदेव हे नेमकं काय कार्य करत होते हे समजून घेणं गरजेचं आहे. दादोजी कोंडदेवांविषयी असं म्हटलं जातं की दादोजी कोंडदेव हे अष्टपैलू व्यक्तिमत्व होतं. योद्धा, मुत्सद्दी, त्यानंतर कूटनीतिक गोष्टींमध्ये माहीर, महसूल मंत्री, लढायांमध्ये माहीर असणारी एक व्यक्ती असं दादोजी कोंडदेवांचं वर्णन केलं जातं. पण ही गोष्ट तितकीशी खरी नाही आहे, कारण दादोजी कोंडदेवांनी कधीही लढाई केल्याची किंवा कुठल्याही सुलतानामार्फत कुठल्या लढाईमध्ये भाग घेतल्याची किंवा एखाद्या मोठ्या युद्धामध्ये विजय मिळवल्याची इतिहासामध्ये कुठेही उल्लेख सापडत नाही. दादोजी कोंडदेव हे कधीही कोणत्याही प्रकारच्या लढाईमध्ये किंवा युद्धामध्ये सामील झालेले नाहीयेत, कारण त्यांची प्रवृत्ती ही एका योद्ध्याची प्रवृत्ती नसून एका प्रशासकीय अधिकाऱ्याची प्रवृत्ती होती. दादोजी कोंडदेव हे पहिल्यापासून म्हणजे मलठण गावचे कुलकर्णी असल्यापासून महसूल गोळा करणं, शेतसारा गोळा करणं आणि प्रशासन चालवणं या कामामध्ये आदिलशाहीच्या चाकरीमध्ये आदिलशाहीस मदत करत असत. शहाजीराजांच्या चाकरीमध्ये आल्यानंतर देखील शहाजीराजांनी दादोजी कोंडदेव यांच्याकडे महसूल आणि प्रशासन याच दोन गोष्टी सोपवल्या आहेत. कोणत्याही युद्धाची जबाबदारी किंवा एखाद्या युद्धाच्या तयारीची जबाबदारी किंवा प्रशिक्षणाची जबाबदारी सोपवलेली नाही आहे. साहजिकच दादोजी कोंडदेव हे योद्धा नव्हते याबद्दल सर्व इतिहासकारांमध्ये एकमत आहे. पण दादोजी कोंडदेव हे उत्तम प्रशासकीय अधिकारी आणि महसूल मंत्री होते याच्यामध्ये मात्र कुणाचंही दुमत नाही आहे.
आता या गोष्टीचा निष्कर्ष एवढाच आहे की आपण ज्या गोष्टींमध्ये दादोजी कोंडदेवांचं श्रेय नाही आहे किंवा ज्या गोष्टी दादोजी कोंडदेवांच्या अंगभूत गुणांमध्ये नाही आहेत त्या गोष्टी दादोजी कोंडदेवांना चिकटवू नये. दादोजी कोंडदेव योद्धा आहेत हे आपण त्यांना चिकटवू नये, कारण इतिहासामध्ये त्याला कुठेही आधार नाही. त्याच प्रकारे दादोजी कोंडदेव हे उत्तम प्रशासकीय अधिकारी होते आणि महसूल गोळा करण्यामध्ये किंवा लोकांच्या न्यायदानामध्ये त्यांचा हातखंडा होता, ही गोष्ट पण आपण नाकारू नये. शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये दादोजी कोंडदेवांचं श्रेय काय? पुष्कळ लोक असं म्हणतात की शिवाजी महाराजांना दादोजी कोंडदेवांनी घडवलं, पण ही गोष्ट तितकीशी खरी नाही आहे. कारण दादोजी कोंडदेव जे काही करत होते ते शहाजी राजांच्या हुकमाने करत होते. स्वतःच्या मर्जीने त्यांनी कोणतीही गोष्ट केली नाही आणि तसं काही करण्याचा त्यांना अधिकार देखील नव्हता. शहाजी राजांनी त्यांना त्यांच्या जहागिरीमध्ये महसूल, प्रशासन, न्यायदान या गोष्टींसाठी नियुक्त केलेलं होतं. जहागीर चालवण्यासाठी नियुक्त केलेलं नव्हतं. जहागीर चालवण्यासाठी किंवा राजा म्हणून जी मुद्रा होती ती मुद्रा शिवाजी महाराजांचीच होती. शिवाजी महाराजांचं त्या काळामध्ये देखील शहाजी राजांनी दिलेल्या निवडक लोकांचं स्वतःचं एक मंत्रिमंडळ होतं, एक छोटासा का होईना पण सेनापती होता आणि एक वेगळी यंत्रणा होती. दादोजी कोंडदेवांकडे शिवाजी महाराजांना शिकवण्याची जी जबाबदारी होती ती जबाबदारी शहाजी राजांनी जी माणसं पाठवली होती शिवाजी महाराजांना वेगवेगळ्या विद्या शिकवण्यासाठी, त्या माणसांकडून शिवाजी महाराजांचं शिक्षण पूर्ण करून घेणं आणि त्यांच्यावर लक्ष ठेवणं इतकीच जबाबदारी होती. पुष्कळ लोक असा उल्लेख करतात की दादोजी कोंडदेवांनी शिवाजी महाराजांना मल्लविद्या, तलवारबाजी, भालाफेक, घोडेस्वारी या सगळ्या गोष्टी शिकवल्या. याच्यामध्ये इतिहासामध्ये कुठलाही आधार सापडत नाही, कारण दादोजी कोंडदेवांचं त्यावेळचं जे वय होतं ते वय पन्नास साठीच्या आसपास होतं. या वयातला माणूस एखाद्या तरुण वयातल्या मुलाला अत्यंत उत्साहाने किंवा शारीरिक श्रम करून या गोष्टी शिकवू शकेल हे शक्य नाही आहे आणि इतिहासामध्ये त्याला काही आधार देखील नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये दादोजी कोंडदेवांनी जे काही शिवाजी महाराजांना शिक्षण दिलं ते त्यांच्या कार्याचा एक भाग होतं. ते शहाजी राजांनी त्यांना जे कार्य करण्यासाठी नियुक्त केलं होतं ते कार्य करत असताना शिवाजी महाराज दादोजी कोंडदेवांकडे पाहून ज्या गोष्टी शिकले त्या गोष्टी शिकले. दादोजी कोंडदेवांनी आवर्जून त्यांना शिकवण्यासाठी काही एक केलं असं म्हणण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. दुसरी गोष्ट, स्वराज्य निर्मितीच्या कार्यामध्ये दादोजी कोंडदेवांचं योगदान काय? स्वराज्य निर्मितीचा जेव्हा विचार येतो तेव्हा स्वराज्याची प्रेरणा आणि स्वातंत्र्याची उर्मी या दोन गोष्टी कुठून आल्या हे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. स्वराज्याची प्रेरणा ही जिजाबाईची आणि शहाजीराजांची प्रेरणा होती. स्वातंत्र्याची उर्मी ही शहाजीराजांमध्ये जन्मजातच होती. कोणत्याही बादशाचं जोकड त्यांना त्यांच्या मानेवर मान्य नव्हतं आणि तीच गोष्ट जिजाबाई आणि शिवाजीराजे दोघांची होती. शहाजीराजांनी शिवाजी महाराजांना पुण्याला ज्या कारणासाठी पाठवलं त्या कारणामध्ये स्वतःचं एक स्वतंत्र राज्य असावं ही इच्छा आणि ही एक उर्मी होती. त्यामुळे स्वातंत्र्याची प्रेरणा आणि स्वराज्याची उर्मी ही दादोजी कोंडदेवांकडून शिवाजी महाराजांकडे आलेली नाही आहे, ती शिवाजी महाराजांकडून शहाजीराजे आणि जिजाबाईकडून आलेली आहे.
स्वराज्य निर्मितीचा ध्यास हा शिवाजी राजांचा स्वतःचा ध्यास होता, दादोजी कोंडदेवांचा ध्यास नव्हता. दादोजी कोंडदेवांनी कधीही स्वराज्य निर्मितीसाठी स्वतःचे काही प्रयत्न केले असं इतिहासामध्ये कुठेही दिसून येत नाही. दादोजी कोंडदेवांनी ज्या गोष्टी केल्या त्या शहाजी राजांनी किंवा आदिलशाहीच्या चाकरीमध्ये असताना आदिलशहानी त्यांना जे हुकूम दिले ते हुकुमाची काटेकोर अंमलबजावणी केली एवढंच. दादोजी कोंडदेवांच्या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे जर व्यक्तिशः त्यांचं आपण मूल्यमापन करायचं ठरवलं तर दादोजी कोंडदेव ही व्यक्ती अत्यंत प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ, स्वामीनिष्ठ, न्यायप्रिय अशी व्यक्ती होती. कोणत्याही प्रकारचा अन्याय त्यांना झालेला खपत नसे, कामचुकारपणा करणं त्यांच्या रक्तात नसे आणि प्रामाणिकपणे आपल्या धन्याशी एकनिष्ठ राहणं हा त्यांचा स्वभाव होता. त्यांच्या या सगळ्या स्वभावाबद्दल किंवा या सगळ्या गुणाबद्दल त्यांचा गौरव केला गेला पाहिजे, जो गौरव शिवाजी महाराजांच्या शब्दामध्ये पण वेळोवेळी येतो. दादोजी कोंडदेवांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी जी पत्र लिहिली त्या पत्रांमध्ये जर कधी दादोजी कोंडदेवांचा उल्लेख करण्याची वेळ आली तर तो उल्लेख नेहमीच आदरार्थी राहिलेला आहे. पण त्या आदरार्थी उल्लेखाचा वापर करून काही लोक दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु होते असं ठसवण्याचा प्रयत्न करतात. शिवाजी महाराज दादोजी कोंडदेवांचा आदराने उल्लेख करतात, त्याच्यामागे पहिलं कारण हे की एक व्यक्ती जिचं कार्य खरोखरच मोठं आहे किंवा जिच्या अंगामध्ये चांगले कलागुण आहेत किंवा ज्या गुणांचा गौरव केला गेला पाहिजे, ज्या गुणांचा आता मी मागे उल्लेख केला, स्वामीनिष्ठा, कर्तव्यपरायणता, प्रामाणिकपणा, एक माणूस म्हणून त्या सर्व गोष्टींबद्दल शिवाजी महाराजांना नेहमीच आदर राहिलेला आहे. मग त्या गोष्टी दादोजी कोंडदेवांच्या अंगी असोत किंवा दुसऱ्या कोणत्या व्यक्तीच्या अंगी असोत, शिवाजी महाराजांनी त्या प्रत्येक व्यक्तीचा आदरानेच उल्लेख केलेला आहे. काही पत्रांमध्ये शिवाजी महाराजांनी दादोजी कोंडदेवांना देवाज्ञा झाली आणि आम्ही निराश्रित झालो अशा अर्थाने आक्रोश केलेला आहे असं काही लोक म्हणतात, जेणेकरून दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु असल्याने महाराजांना अत्यंत दुःख झालेलं आहे. पण या गोष्टीमध्ये कधी कधी महाराजांची व्यवहार कुशलता किंवा व्यवहार चातुर्य दिसून येतं. बऱ्याचदा महाराजांनी औरंगजेब बादशाला किंवा त्यांच्या शत्रूंना जी पत्र पाठवलेली आहेत किंवा अफजल खानाला जी पत्र पाठवलेली आहेत त्याच्यामध्ये देखील त्यांनी घाबरल्याचं तंतोतंत वर्णन केलेलं आहे. दादोजी कोंडदेवांना देवाज्ञा झाली आणि आम्ही निराश्रित झालो असं पुरंदरच्या किल्लेदाराला जे पत्र महाराजांनी पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये दादोजी कोंड कोंडदेवांबद्दल प्रामाणिक भावना आहेच, पण त्याबरोबर समोरच्या माणसाला आपण अनाथ आहोत आणि आपल्याला मदतीची गरज आहे हे दाखवून देण्याचे एक व्यवहार कौशल्य देखील आहे, जे राजकारणाच्या दृष् राजकारणाच्या दृष्टीने त्यावेळी महत्त्वाचं होतं. दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते आणि ते न्यायप्रिय नव्हते. त्यांनी न्यायदान करताना लाच घेतली आणि चुकीच्या पद्धतीने व्यवस्था राबवली असा दादोजी कोंडदेवांवर काही पत्रांचा उल्लेख करून दादोजी कोंडदेव गुरु नाही आहेत अशा म्हणणारे व्यक्ती आरोप करतात.
ही एक गोष्ट खरी आहे की सिलिमकरांच्या प्रकरणामध्ये एकदा दादोजी कोंडदेवांचा निर्णय चुकला होता आणि नंतर सोळाशे छप्पन्न साली शिवाजी महाराजांनी तो निर्णय बदलला होता. पण तो निर्णय बदलताना देखील शिवाजी महाराजांनी असं नमूद केलं होतं की दादोजी पंतांस चुकीची माहिती दिली गेल्यामुळे हा चुकीचा निर्णय झालेला आहे, त्यामुळे आम्ही तो रद्दबादल करून घेत आहोत. दादोजी कोंडदेव चुकीचा निर्णय देणं शक्य नव्हतं, कारण चुकीचा निर्णय दिला तर त्या निर्णयाचं उत्तरदायित्व देखील त्यांच्यावरच येत असे. कारण दादोजी कोंडदेव जे निर्णय देत असत ते निर्णय शहाजीराजांच्या वतीने देत असत आणि चुकीचा निर्णय दिला गेला तर त्यांना शहाजीराजांना उत्तर देणं भाग होतं. म्हणून दादोजी कोंडदेव कोणताही निवाडा करताना किंवा न्यायदान करताना एक न्यायपत्र लिहून घेत असत, त्याच्यावर न्यायदानाला उपस्थित असलेले पंच व इतर जे लोक असत त्या लोकांच्या सह्या असत. त्यामुळे हा आरोप देखील धांदात खोटा आहे. आता आपण जेव्हा या गोष्टीचा विचार करतो की दादोजी कोंडदेवांना शिवाजी महाराजांचा गुरु मानावं की मानू नये, गुरु मानावं की मानू नये हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा गुरु या व्यक्तीची आपण काय व्याख्या करतो की कोणत्या व्यक्तीला आपण गुरु म्हणावं. काही लोक असं म्हणतात की ज्या व्यक्तीने प्रशिक्षण दिलं, ज्या व्यक्तीने प्रेरणा दिली त्या व्यक्तीला गुरु म्हणावं. दादोजी कोंडदेवांच्या बाबतीत या दोन्ही गोष्टी होत नाही, कारण दादोजी कोंडदेवांनी शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीची प्रेरणा दिली नाही. दादोजी कोंडदेवांनी शिवाजी महाराजांना प्रत्यक्षामध्ये व्यक्तिशः कोणत्याही गोष्टीचं प्रशिक्षण देखील दिलं नाही. जे कार्य दादोजी कोंडदेव करत होते ते कार्य बघून बघून शिवाजी महाराज पुष्कळ गोष्टी शिकले. पुष्कळ गोष्टींमध्ये न्यायदान येतं, शिस्त येते, अंमलबजावणी येते, प्रामाणिकपणा येतो, प्रशासन कसं चालवावं येतं, ह्या गोष्टी शिवाजी महाराज दादोजी कोंडदेवांच्या सानिध्यामध्ये शिकले, पण दादोजी कोंडदेवांनी त्या त्यांना आवर्जून शिकवल्या असा त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळे त्या अर्थाने आपल्याला दादोजी कोंडदेवांना शिवाजी महाराजांचा गुरु म्हणता येत नाही. दुसऱ्या एका अर्थाने आपण एखाद्या व्यक्तीचा गुरु म्हणून उल्लेख करतो. उदाहरणच द्यायचं झालं तर आर्य चाणक्य नावाच्या व्यक्तीने चंद्रगुप्त मौर्याला घडवलं आणि त्याच्याकडून मगध साम्राज्याचा नाश घडवून आणला. पण मगध साम्राज्याचा नाश घडवणं ही आर्य चाणक्याची इच्छा होती, ती त्याने चंद्रगुप्त मौर्याकरवी पूर्व करून घेतली. दादोजी कोंडदेव आणि शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये असं म्हणता येत नाही की स्वराज्याची प्रेरणा किंवा सार्वभौम राज्याची संकल्पना ही दादोजी कोंडदेवांची संकल्पना होती आणि शिवाजी महाराजांना प्रशिक्षण देऊन शिवाजी महाराजांकरवी दादोजी कोंडदेवांनी मराठ्यांचं सार्वभौम राज्य उभं केलं, स्वतंत्र राज्य उभं केलं, असं झालेलं नाही. सार्वभौम राज्याची कल्पना ही मुळामध्ये शहाजीराजांचीच होती. स्वराज्याची किंवा धर्माची कल्पना ही जिजामातेची होती आणि त्या दोन्ही कल्पना शिवाजी महाराजांना जन्मजात म्हणा किंवा रक्तामध्येच म्हणा त्याच्या पालकाकडूनच आलेल्या होत्या, दादोजी कोंडदेवांकडून आलेल्या नव्हत्या. दादोजी कोंडदेव फक्त आणि फक्त शहाजीराजांच्या हुकमाची अंमलबजावणी करत होते. त्यामुळे दादोजी कोंडदेवांना आपण लौकिक अर्थाने शिवाजी महाराजांचे गुरु म्हणू शकत नाही. तरीही दादोजी कोंडदेवांचं अस्तित्व शिवाजी महाराजांच्या आयुष्यातून आपण मिटवू देखील शकत नाही.
मग आज हा वाद का उफाळतो की दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु आहेत की नाही, याची जर चिकित्सा करायची म्हटली तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की हा वाद निर्माण होण्याचं कारण आहे आजही आपली असलेली जातीपातीची मानसिकता. जातीपातीची मानसिकता म्हणजे आज आपण शिवाजी महाराजांना महाराष्ट्राचा उद्धारकर्ता समजतो. त्यामुळे जो माणूस शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून इतिहासामध्ये लिहिला जाईल तो माणूस शिवाजी महाराजांचा उद्धारकर्ता होतो, पर्यायाने या महाराष्ट्राचा उद्धारकर्ता होतो. आणि ज्या माणसाने शिवाजी महाराजांना घडवलं तो ज्या जातीचा असतो ती जात महाराष्ट्राची उद्धारकर्ती होते आणि त्या जातीतल्या स्वार्थी लोकांना आज त्या गोष्टीचा फायदा उचलायचा असतो. म्हणून प्रत्येकजण आपल्याच जातीचा माणूस हा शिवाजी महाराजांचा गुरु आहे म्हणून ठसवायचा प्रयत्न करत आहे. आपल्याच जातीचा माणूस हा शिवाजी महाराजांचा गुरु कसा आहे हे ठसवण्याच्या नादामध्ये दुसऱ्या जातीचा माणूस हा शिवाजी महाराजांचा गुरु कसा नव्हता आणि त्याचं स्वराज्यामध्ये योगदान कसं नव्हतं आणि तो फसवा कसा होता, इतिहास चुकीचा कसा लिहिला गेला होता, त्यामुळे त्या माणसाचं नाव इतिहासामधून कसं पुसून टाकलं पाहिजे हे हाही देखील धडपड करताना लोक आपल्याला दिसतात. पण या ठिकाणी आपण एक गोष्ट सोयीस्करपणे विसरतो की शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही जातपात आणि धर्माला स्थान दिलं नाही. ज्या व्यक्तीचं जेवढं कार्य त्या व्यक्तीचा तेवढा गौरव ही शिवाजी महाराजांची नीती होती. आणि आज आपण शिवाजी महाराजांचे अनुयायी जर स्वतःला समजत असू तर जातीपातीच्या नावाने शिवाजी महाराजांना विभागून किंवा प्रत्येक जातीमध्ये एक नवीन शिवाजी निर्माण करून, प्रत्येक जातीमध्ये एक नवीन त्याचा गुरु निर्माण करून आपल्याच जातीचा शिवाजी आणि आपल्याच जातीचा त्याचा गुरु कसा खरा आहे हा जेव्हा उठाठेव आपण करतो त्यावेळेला आपण शिवाजी महाराजांच्या मूलभूत नीतीला आणि विचारांना हरताळ फासत असतो, आपण शिवाजी महाराजांवर अन्याय करत असतो. साहजिकच ज्या व्यक्तीचा जेवढं कार्य आहे त्या व्यक्तीचा तेवढा गौरव आपण केला तरच आपण शिवाजी महाराजांचे खरे अनुयायी आहोत हे सिद्ध होऊ शकतं. म्हणूनच दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु होते का नव्हते या प्रश्नाचं उत्तर देताना आपण सगळ्यांनीच ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जात आणि धर्म याच्या चौकटीतून बाहेर येऊन शोधलं पाहिजे आणि या चौकटीतून बाहेर आल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळतं ते मी मगाशी सांगितलेलंच उत्तर आहे की लौकिक अर्थाने आपण दादोजी कोंडदेवांना शिवाजी महाराजांचा गुरु म्हणू शकत नाही, पण फक्त दादोजी कोंडदेव माझ्या जातीचे नाही आहेत म्हणून मी दादोजी कोंडदेवांचं अस्तित्व शिवाजी महाराजांच्या चरित्रातून पुसून टाकू शकत नाही किंवा स्वराज्यासाठी त्यांनी जे योगदान दिलं त्या योगदानामधून पुसून टाकत नाही, पुसून टाकू शकत नाही. ही गोष्ट खरी आहे. ही गोष्ट मान्य करण्यावाचून आपल्याला गत्यंतर नाहीये. त्याचं कारण हे आहे की ज्या वेळेला स्वराज्य बाल्यावस्थेत होतं, शिवाजी महाराज बाल्यावस्थेत होते, त्यावेळेला स्वराज्य बुडण्याची किंवा शिवाजी महाराज नष्ट होण्याची शक्यता जास्त होती.
कोणतंही राज्य जेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये असतं तेव्हा त्याचं महसूल कमी असतो, तेव्हा त्याचं सैन्य कमी असतं आणि शत्रू जास्त असतात. अशा वेळेला ते राज्य बुडण्याची शक्यता जास्त असते. शहाजीराजांच्या बाबतीमध्येही हेच झालं की शहाजीराजांनी स्वातंत्र्याचा प्रयत्न करून पाहिला, पण तो प्रयत्न एवढा धकाधकीच्या काळामध्ये केला गेला की शहाजीराजांचं राज्य सुरुवातीच्या काळामध्येच बुडलं किंवा त्यांना माघार घ्यावी लागली, नाईलाज असतो. ती गोष्ट शिवाजी महाराजांच्या बाबतीत झाली नाही, कारण दादोजी कोंडदेवांनी शिवाजी महाराजांच्या वतीने जी संरक्षक नीती वापरली किंवा राबवली त्या संरक्षक नीतीमुळे जोपर्यंत दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांच्या सानिध्यात होते तोपर्यंत शिवाजी महाराजांचा महसूल वाढता राहिला, शिवाजी महाराजांचं सैन्यबळ वाढतं राहिलं. साम दाम दंडभेद या प्रकारे दादोजी कोंडदेवांनी बारा मावळामधल्या देशमुखांना शिवाजी महाराजांच्या पदरी चाकरी करण्यामध्ये आणि त्यांचं सार्वभौमत्व मान्य करण्यासाठी भाग पाडलं. आणि हे सगळं करताना कधीही कोणताही मोठा बादशाह दुखावला जाईल आणि शिवाजी महाराजांच्या जीवावर किंवा आत्ताच नवीन निर्माण होत असलेल्या स्वराज्यावर संकट येईल अशी कुठलीही कृती किंवा भूमिका दादोजी कोंडदेवांनी कधीही केलेली नाही. दादोजी कोंडदेवांचं हे स्वराज्य निर्मितीच्या कार्यातलं योगदान आपण कधीही नाकारू शकणार नाही. ते शिवाजी महाराजांचे गुरु आहेत की नाहीत हा प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये स्वराज्य रक्षणाचं हे जे कार्य केलेलं आहे त्याचं श्रेय आपल्याला त्यांना द्यावंच लागणार आहे. त्यामुळे दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु आहेत की नाही या प्रश्नाचं उत्तर आपण असं देऊया की लौकिक अर्थाने आपण त्यांना गुरु म्हणू शकत नाही, पण त्यांनी जे योगदान दिलं आहे ते योगदान नाकारता येण्याजोगं नाही आहे. आज आपण इथेच थांबूयात. आत्ता मी जे काही विवेचन केलं त्या विवेचनासाठी आपल्याला जर काही शंका असतील किंवा मी जे काही बोललो त्याचे काही संदर्भ हवे असतील तर ह्या व्हिडिओ संपल्यानंतर आपल्याला माझा जो कॉन्टॅक्ट नंबर दिसेल त्याच्यावर तुम्ही मला फोन करू शकता किंवा मला ईमेल करू शकता. अजूनही काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण मला केव्हाही फोन करू शकता. आज आपण दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु होते की नव्हते या प्रश्नाचं उत्तर मी तुमच्यावर सोडत आहे. मला असं वाटतं की ते मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण पाहूयात समर्थ Ramdas यांची माहिती. समर्थ Ramdas यांच्याविषयी देखील शिवाजी महाराजांचे गुरु असण्या नसण्यावरून प्रचंड विवाद आहे. तर समर्थ Ramdas आणि शिवाजी महाराज यांचं नेमकं नातं काय होतं आणि समर्थ रामदासांना शिवाजी महाराजांचं गुरु म्हणावं की म्हणू नये आणि त्यांच्या नात्याची एक तर्कशुद्ध चिकित्सा आपण पुढच्या भागामध्ये करूयात. तोपर्यंत आपण इथेच थांबूयात. जय महाराष्ट्र.